चला उन्हाळा स्पेशल मस्त अशी आमरस थाळी बनवूया. बनवायला अतिशय सोपी ही जी थाळी आहे मी फक्त एका तासाभरामध्ये बनवून तयार केली होती. यामधली बटाट्याची भाजी इतकी सुंदर बनवून तयार झालेली, अप्रतिम अशी झालेली, बनवायला अतिशय सोपी आहे. तर चला स्वयंपाक करताना कोणत्या गोष्टी अगोदर करायच्या आणि कोणत्या गोष्टी नंतर करायच्या हे सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्यामुळे तुमचा स्वयंपाक, तुम्ही चार माणसांचा स्वयंपाक बनवा किंवा दहा माणसांचा स्वयंपाक बनवा, तो बनवायला खूप सोपा जातो जर आपण व्यवस्थित जर मॅनेजमेंट ठेवलं तर. तर चला कधीही स्वयंपाक करताना कुकर आधी लावून घ्यायचा, ज्यामुळे डाळ भात व्यवस्थित असा शिजला जातो, घाई गडबड होत नाही. तर इथं मी डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आज इथं मी मिक्स डाळींचं वरण बनवणार आहे. तर छोट्या वाटीने एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि मोठ्या वाटीनं एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर इथं मी मिक्स डाळी घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये मसूर डाळ, तुवर डाळ आणि मुगाची डाळ आहे. हे द डाळ तांदूळ व्यवस्थित असं धुवून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. आता कुकर लावताना कधीही डाळीचा डब्बा हा कुकरमध्ये खाली ठेवायचा आणि भाताचा डब्बा हा वरती ठेवायचा. यामुळे काय होतं ना, डाळ भात एकसारखं शिजलं जातं आणि भात जर खाली ठेवला तर भात चिकट होतो, दाटल्यासारखा होतो आणि डाळ वरच्या डब्यामध्ये व्यवस्थित शिजत नाही. तर चला ही झाले कुकरच्या बाबतीतच्या महत्त्वाच्या टिप्स ज्या तुम्ही अवश्य फॉलो करा. तर इथं मी दोन ते अडीच वाट्या कणिक घेतलेली आहे, गहू पीठ. आता हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हे पीठ व्यवस्थित असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता इथं तुमच्याकडे वेळ असला तर व्यवस्थित अशी कणिक मळून व्यवस्थित अशी झाकून ठेवायची दहा ते पंधरा मिनिटासाठी, आणि वेळ नसला तर हलकी फुलकी कणिक जर भिजवून घेतली आणि झाकून ठेवली तरी देखील कणिक दहा ते पंधरा मिनिटामध्ये अतिशय छान अशी मुरली जाते, भिजली जाते. आता इथं माझ्याकडे वेळ कमी होता त्यामुळे मी फक्त कणिक व्यवस्थित अशी भिजवून घेतली आणि झाकून ठेवली. तर आज इथं मी दोनच आंब्यांचा रस बनवणार आहे. तर रसाचा डिटेल असा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, ज्यामध्ये रस काळा पडू नये किंवा र रसाला छान टेस्ट येण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, ज्यामुळे तुमचा रस चवीला देखील छान होतो. शिवाय आंबा निवडण्यासाठी सगळ्या काही गोष्टी त्या व्हिडिओमध्ये मी एकदम व्यवस्थित अशा तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की बघा, ज्यामुळे तुम्हाला आंबा विकत घेण्यासाठी मदत होईल, रस बनवण्यासाठी रस तुमचा काळा पडणार नाही, यासाठी भरपूर साऱ्या टिप मी त्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत.
तो व्हिडिओ
तुम्ही वेळात वेळ काढून एकदा नक्की बघा, ज्यामुळे तुम्हाला खूप सारा फायदा होईल. तर इथं मी ह्या दोन्ही आंब्यांचा व्यवस्थित असा गर काढून घेणार आहे. तर इथं हा आंबा मी अर्ध्या तासासाठी पाण्यात ठेवला होता. आंबा हा उष्ण असतो, ज्यामुळे आपल्याला बाधू शकतो, त्यामुळे कधीही आमरस बनवायच्या आधी तासभर अर्धा तास आंबा हा पाण्यात ठेवायचा, म्हणजे त्याची उष्णता कमी होते. आता याचा सगळा असा हा गर काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जमत असेल तर हाताने काढा, नाहीतर तुम्ही चमच्याने जरी गर काढून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. तर इथं हा दोन्हीही आंब्याचा मी व्यवस्थित असा गर काढून घेणार आहे.
आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही रवीने जरी घोटून घेतला तरीसुद्धा चालणार आहे, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये जो रस बनवतो तो एकसारखा दाटसर होतो, चवीला सुद्धा खूप छान होतो. तर इथं एका छोट्या वाटीनं दीड वाटी साखर घातलेली आणि एक ग्लास दूध घातलेले आहे. दूध घातल्यामुळे रस काळा पडत नाही, चव छान येते. तुम्ही दुधा दूध तुम्हाला आवडत नसेल तर दुधाऐवजी तुम्ही पाणी घातलं तरीसुद्धा चालेल, पण पाण्याची क्वांटिटी कमी ठेवायची, नाहीतर रस हा पाण्यासारखा टेस्ट येतो, त्यामुळे शक्यता दूधच घालायचं. तर आता इथं हा रस आपला बनवून तयार आहे. तुम्हाला जर खूप वेळाने जर रस खायचा असेल, अगदी दोन तीन तासांनी, तर काय करायचं, हा गर काढून असाच मिक्सरच्या भांड्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवायचा आणि ज्यावेळेस तुम्हाला खायचं असेल त्यावेळेस त्यामध्ये दूध घालून मस्त तुम्ही मिक्सरमधून ताजा ताजा रस बनवून खाऊ शकता. आता हा मला लगेच खाण्यासाठी घ्यायचा आहे, त्यामुळे मी लगेच बनवून घेतला आहे. आता हा दहा ते पंधरा मिनिटासाठी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर चला लगेचच आपण भाजीची तयारी करूया. इथं एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला, शिवाय एक टोमॅटो, आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची घेतलेली. हिरवी मिरची तुम्ही नाही घेतली तरीसुद्धा चालणार आहे. आता यामध्ये स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालायची आणि ह्याचं वाटण तयार करायचं आहे. उन्हाळ्यामध्ये शक्यता भाज्या मिळत नाही, त्यावेळेस ही बटाट्याची चमचमीत भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. पुरीसोबत चपातीसोबत खूप जास्त छान लागते आणि ह्या वाटणामध्ये तुम्ही इतरही भाज्या बनवू शकता. आता इथं कुकरमध्ये मी वाटाणे आणि बटाटा मस्त असा चिरून, बटाटा थोडासा मोठा मोठा चिरून मी घातलेला आहे. तर तुमच्यासोबत बोलण्यामध्ये थोडंसं तेल जास्त गरम झालं आणि तेलाचे शिंतोडे गॅसवर खूप उडतात, त्यामुळे मी पटकन असं झाकण ठेवलं आणि हे व्यवस्थित असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता ज्यावेळेस आपण असा स्वयंपाक करतो त्यावेळेस भांड्यांचा सुद्धा पसारा पडतो. मध्ये मध्ये जे आपल्याला पाच सहा मिनटं मिळतात त्यावेळेस आपण जे भांडे खराब होतात ते सुद्धा हातात लगेच धुवून घ्यायचे, म्हणजे खूप सारा पसारा आपल्याला नंतर आवरावा लागत नाही. तर ही सुद्धा गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता इथं आपला डाळ भाताचा कुकर थंड होतोय तोपर्यंत इथं आपण भाजीची तयारी केली, रस बनवला, पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे. तर आता हे बटाटे आणि वाटाणे छान तळून घेतलेत. आता याच तेलामध्ये चमचाभर जिरं घातले आणि दोन तेजपानं घातलेले आहेत. आता ही फोडणी व्यवस्थित झाली की यामध्ये जे आपण वाटण तयार करून ठेवलं होतं ते घालायचं आणि हे वाटण छान असं परतून घ्यायचे. बरं, आता इथं लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे इथं आपण जे वाटण तयार केलं यामध्ये सगळ्या जिन्नस ह्या आपण कच्च्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे हे वाटण एकदम छान असं परतून घ्यायचं, खमंग परतून घ्यायचं. आता ह्याला छान असं तेल सुटलेलं आहे, यामध्ये आपल्याला आता मसाले घालायचे आहेत. आता हे पहा तुम्ही व्यवस्थित मसाला मी परतून घेतलेला आहे. तर यामध्ये कस्तुरी मेथी, घरगुती लाल तिखट, धना पावडर आणि हा आहे साठवणीतला मसाला, हळद आणि इथं मी थोडासा मटण मसाला घेतला आहे, यामुळे चव खूप छान येते भाजीला. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता, खूप छान टेस्ट येते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी घालायची, त्याचा स्वाद खूप छान येतो, उभरून येतो, त्यामुळे थोडीशी कस्तुरी मेथी अवश्य घाला. आता ह्याला थोडीशी वाफ काढून घ्यायची. मस्त ह्या मसाल्यांचा आता घमघमाट सुटायला लागलाय. आता यामध्ये जे बटाटे आपण फ्राय करून ठेवले होते हे घालायचे. आता इथे आपण ही भाजी कुकरमध्ये करत आहोत, त्यामुळे मी इथं बटाट्याच्या फोडी थोड्याशा मोठ्या मोठ्या ठेवल्यात, खूप अशा लहान केलेल्या नाहीयेत. तुम्हाला आवडत नसेल मोठे मोठे, तुम्ही लहान केल्या तरीसुद्धा चालणार आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता ह्या मसाल्यांसोबत ह्या बटाट्याला आणि वाटाण्याची व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला होता, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, मिक्स केलं आणि यामध्ये घातलं. यामुळे आपला मसाला वाया जात नाही. आता यामध्ये थोडंसं पाणी घातलंय. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं. बटाटा शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे याची मी फक्त एक शिट्टी करून घेतली. वरण भाताचा कुकर थंड झालाय, तर आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. तर इथं मी तेल हलकंसं गरम करून घेतलं, त्यानंतर गॅसची फ्लेम अतिशय कमी केली, त्यामध्ये मोहरी घातली, जिरं घातलं, थोडंसं हिंग घातलं. जर आपण काय केलं ना, ज्यावेळेस आपण फोडणी देतो ना त्यावेळेस गॅसची फ्लेम कमी ठेवायची, म्हणजे आपल्याला फोडणी व्यवस्थित करता येते, आपल्याला सगळं घाईघाई घालण्याची गरज लागत नाही. त्यामुळे इथं गॅसची फ्लेम कमी ठेवून एक एक जिन्नस घालायची, छान व्यवस्थित अशी परतून घ्यायची. आता यामध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता घातलेला आहे, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर देखील घातली. आता यामध्ये खूप सारा ठेचलेला असा ठेसून घेतलेला लसूण घातलाय. तुम्ही बारीक लसूण चिरून घातला तरी सुद्धा चालेल. ह्या पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या होत्या. जर मध्यम गॅसवर जर आपण स्वयंपाक बनवला ना, यामुळे आपला गॅससुद्धा अजिबात खराब होत नाही. जास्त असं मोठ्या गॅसवर जर ठेवलं तर तेलाचे शिंतोडे, बाकी या सगळ्या जिन्नसचे शिंतोडे असे गॅसवर पडतात, गॅस आपला खूप खराब होतो आणि आपल्याला सफाईसाठी सुद्धा खूप वेळ लागतो. त्यामुळे काय करायचं ना, मध्यम गॅसवर स्वयंपाक बनवायचा खूप छान होतो. तर इथं मी यामध्ये हळद घातली, हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला मस्त असा लालबुंद पिकलेला टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक चिरून यामध्ये घातलाय. आता इथे डाळ बनवताना खूप जण कुकरमध्ये ज्यावेळेस आपण डाळ शिजायला घालतो त्यावेळेस टोमॅटो घालतात, पण इथं टोमॅटो त्यावेळेस जर घातला तर वरणाची चव ही आंबट येते आणि जर असा फोडणीमध्ये जर टोमॅटो घातला तर वरण हे चटकदार होतं, आंबट नाही होत. ह्या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्ही दोन्हीतला डिफरन्स अनुभव करू शकता की वरणाच्या टेस्टमध्ये किती फरक पडतो. तर आता हे व्यवस्थित असं टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यावर त्यावरती थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो छान असा मऊसूद शिजला जातो.
आता यामध्ये छान अशी जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती घालायची आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्याने फोडणी छान बसते, त्यामुळे झाकण ठेवायचं. आता वरण तुम्ही तुमच्या आवडीनुसार असं पातळ किंवा घट्ट करू शकता. जर तुम्हाला पातळ वरण हवं असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि दाटसर आवडत असेल तर नाही पाणी घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे वरण आपल्याला व्यवस्थित असं पाच ते सहा मिनिटासाठी मस्त असं उकळून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली, मस्त असं मिक्स केलं. आता इथं आपली कणिकसुद्धा छान अशी भिजलेली आहे. थोडासा मध्ये वेळ होता, त्या तेवढ्या वेळामध्ये मी किचनची थोडीशी क्लिनिंगसुद्धा करून घेतली. काही भांड्यांचा पसारा होता तो देखील आवरून घेतला, म्हणजे आपल्याला नंतर फारसा पसारा होत नाही. आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे खूप वेळ किचनमध्ये थांबण्याची इच्छा होत नाही, त्यामुळे सगळ्याच गोष्टींना आपण लक्ष ठेवायचं. आता ह्यावरती थोडंसं तेल घालून ही कणिक मी व्यवस्थित अशी मळून घेतलेली आहे. तर इथं सगळ्यात शेवटी आपल्याला चपात्या बनवायच्यात, म्हणजे संपूर्ण थाळी जेव्हा आपली तयार होते त्यावेळेस आपण सगळ्या गोष्टी गरम करून घेऊ शकतो, पण चपाती ही ताटामध्ये गरम गरम असली ना तर खूप छान लागते, पूर्ण जेवणाचा स्वादच बदलतो. त्यामुळे चपात्या ह्या कधीही सगळ्यात शेवटी बनवायच्या. आणि जो भाताचा जो डब्बा आहे ना तो कुकरमध्येच ठेवायचा, त्यावरती प्लेट ठेवायची, का तर कुकर हा गरम असतो, त्यामधलं जे पाणी आहे ते सुद्धा गरम असतं, त्यामुळे आपला भातसुद्धा गरम राहतो. बाहेर असा डब्बा काढून ठेवायचा नाही, तसाच कुकरमध्ये ठेवायचा. आता इथं मस्त अशी ही घडीची चपाती मी बनवून घेणार आहे. तर इथं मी चपातीचा सुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर तुम्ही तो सुद्धा एकदा नक्की चेक करा, ज्यामध्ये तुम्हाला मी तीन प्रकारे चपाती लाटण्याच्या महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, ज्यामुळे तुमची चपाती गोल गरगरीत होते, शिवाय मऊ लुसलुशीत होते आणि खूप अशी टम्म फुगलेली चपाती बनवून तयार होते. तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही एकदा नक्की बघा, आपल्या चॅनलवर तो व्हिडिओसुद्धा आहे. तर चला इथं बोलता बोलता आपली चपाती लाटून तयार आहे. तर घडीची पोळी असून सुद्धा मस्त अशी ही गोल गरगरीत झाली. तर चपाती लाटताना सुरुवातीला कधीही कडा लाटायच्या आणि हलक्या हाताने बेलणं फिरवायचं. चपाती ही उलटून पलटून लाटून घ्यायची, हाताळायची, म्हणजे आपल्याला समजतं चपाती कुठे जाड आहे कुठे पातळ आहे. आणि चपाती ही जितकी पातळ असावी ना तितकी खाण्यासाठी छान लागते. तर इथं आपली चपाती छान लाटून तयार आहे. तवासुद्धा गरम करण्याच्या आधी मी कधीही लोखंडी तवा असो, ॲल्युमिनियमचा असो किंवा कोणताही तवा असो, तवा थंड असतानाच तव्याला छान असं तेल लावून घेते आणि त्यानंतर चपाती घालते. म्हणजे चपाती अजिबात पहिली चपाती अजिबात चिटकत नाही. जर गरम तव्यावर तेलाचा शिंतोडा दिला तर चपातीही चिटकते पहिली, त्यामुळे तवा थंड असतानाच त्याला हलकासा तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे चपात्या चिटकत नाही. आता याला छान असं तेल लावायचं आणि चपाती व्यवस्थित अशी आपल्याला भाजून घ्यायची. लोखंडी तव्यावर चपाती भाजताना आपल्याला सारखी चपाती ही अशी फिरवून व्यवस्थित उलटून पलटून शेकवावी लागते, का तर लोखंडी तव्यावर मध्ये तवा जास्त गरम होतो, कडीने तवा थोडासा कमी गरम असतो, त्यामुळे व्यवस्थित अशा कडा व्यवस्थित आपल्याला दाबून व्यवस्थित अशा शेकवायच्या.
हे पहा, पण लोखंडी तव्यावरचा स्वयंपाक खूप छान होतो, शिवाय आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगला असतो. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही सजेशन असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ही आजची आमरस थाळी तुमच्या घरी नक्की ट्राय करा. ही बटाट्याची भाजी इतकी सुंदर बनवून तयार झालेली तुमच्या घरातील मंडळीला नक्की नक्की आवडेल, त्यामुळे रेसिपी ही नक्की ट्राय करा. तुम्ही आपल्या चॅनलवर आज पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुमच्या फ्रेंडमध्ये शेअर करू शकता आणि तुमचे काही सजेशन असले ना तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की पाठवा. तर इथं मी सगळ्या चपात्या मस्त अशा भाजून घेतल्या. इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा ह्या मऊ लुसलुशीत आपल्या चपात्या बनवून तयार आहेत. ही ही चपाती आता मी मस्त भाजली. पहा, जर लोखंडी तव्यावर अशी चपाती व्यवस्थित अशी फिरवून जर भाजली ना तर खूप छान अशी तयार होते. तर चला, इथं आपला भाजीचा कुकर थंड झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यावरती मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि ही चमचमीत बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. चवीला ही भाजी खूप छान झाली होती आणि ह्या भाजीसाठी आपल्याला खूप जास्त मेहनत देखील करावी नाही लागली. तर उन्हाळ्यामध्ये अशा साध्या सोप्या रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर चला मस्त असं आपण ताट वाढून घेऊया. तर सगळ्यात आधी इथं मी हे कैरीचं कचुंबर म्हणू शकता किंवा कैरीचा हा चटपटीत चटणीचा प्रकार तुम्ही नक्की ट्राय करा. ह्याच्या देखील रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत. तर ह्या ज्या चटणी आहेत ह्या मस्त लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कैरीची चटणी आणि कैरीचा हा ठेचा चवीला खूप जास्त छान झाला होता. तर इथं मी ताटामध्ये मस्त अशी कैरीच्या दोन चटणी, शिवाय आमरस सोबत बटाट्याची भाजी, इथं डाळ भात आहे आणि सोबतच आपल्या मस्त अशा गरमागरम चपात्या वाढून घेतलेल्या आहेत. सोबतीला मस्त असे पापड. जर अशी साधी सिंपल आणि मस्त अशी जर थाळी असेल तर जेवणाचा स्वाद खूप छान येतो. शिवाय खूप कमी वेळेत आणि कमी मेहनतीत ही आपण थाळी बनवून तयार केलेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे काही सजेशन असले ना ते सुद्धा मला नक्की कळवा. तर तुम्ही पाहू शकता आपली ही थाळी बनवायला सोपी, शिवाय चवीला अप्रतिम आणि कमी वेळेत बनवून तयार झाली होती. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार आणि बाय बाय.